मी निवडणुकीला उभा राहणार नाही, त्यामुळे भावनिक बोलण्याचं कारण नाही, शरद पवारांचं अजितदादांना प्रत्युत्तर. 2024 मध्ये दादांनाच मुख्यमंत्री करायचंय, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात नेत्यांचा निर्धार. तर आधी पक्ष संघटन बांधू, मुख्यमंत्री पदासंदर्भात अजितदादांचा सूर बदलला. वागळे सरोदेंवर हल्ला करणाऱ्यांची परेड का घेतली नाही, संजय राऊतांचा सवाल. तर कोण संजय राऊत अशा शब्दात फडणवीसांचा टोला. विद्यार्थी आणि पत्रकारांवरच्या हल्ल्यांमुळे केंद्रीय भाजप नाराज, कुणाच्या आदेशानं आंदोलन केलं, पुणे पक्ष पदाधिकाऱ्यांना सवाल, सूत्रांची माहिती. कुख्यात गुंड शरद मोहोळच्या पत्नीला धमकावणारा आरोपी ससून रुग्णालयातून पळाला, सोशल मीडियावर रील्स करत दिली होती धमकी. शेतकऱ्यांचं 16 फेब्रुवारीला भारत बंदचं आवाहन, सरकार अलर्ट मोडवर. Punjab Haryana border seal, mobile internet सेवा देखील तडकाफडकी बंद. 3 मंत्री उद्या शेतकऱ्यांना भेटणार.